वडा कोंबडा करण्याचे पाककौशल्य हा एक कोकणी पदार्थ आहे.
या आहेत सिद्धकला महिला बचत गटाच्या सूर्यवंशीताई.
हां.
अ, त्या वडा कोंबडा करतायत. इथे त्यांचं काम चालू आहे. त्यांना विचारूया, मॅडम, वडा आणि कोंबडा म्हणजे काय? वडा कोंबड्याच्या पोटात घालायचा का का कोंबडा वड्याच्या पोटात घालायचं?
नाही नाही. <laughs> नाही नाही, वडा म्हणजे ते तेरा धान्यापासून पीठ तयार केलेलं असते भाजणीचं.
तेरा धान्यापासून पीठ तयार करताय, म्हणजे हे असं पीठ आणि मळताय, हे असं केलंय ते.
ते भाजणी. होय, त्यात त्या पिठामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट घालायची.
बरं, म्हणजे पहिल्यांदा तेरा धान्य, त्यामध्ये अ, गहू आहे,
धान्य मिक्स करून भाजायची. भरपूर धान्य देतात नाव.
गहू, तांदूळ, बाजरी, मका, नाचणी,
गहू, तांदूळ, बाजरी, मका, नाचणी, राजगिरा, मूग डाळ, मूग
राजगिरा, मूग, बरं, आणि म्हणजे असे कडधान्य हे सगळी मिळून तेरा होत आहेत.
असं भरपूर प्रकारचे. हा. हा.
आणि त्याच्याशिवाय तुम्ही त्याला
तेरा धान्य अजून आणि त्यात मसाला जेवढा आपण लाल तिखटला मसाला वापरतोय तेवढे सगळे मसाले त्यात असतात.
हा, लाल तिख हा, म्हणजे घरात कोल्हापुरी चटणी करण्यासाठी जे मसाले वापरतायत ते सगळे त्यात घालताय.
हा, ते मसाले असतात. होय.
आणि बरा पिवळा रंग कसा केला आहे तुम्ही?
नंतर मळताना ओला मसाला घालायचा. ते हळकुंड घातले.
हळकुंडामुळे पिवळा पिवळा रंग छान दिसतोय हो, आहे की नाही? त्यात आणि परत हिरवं एक त- तुकडे कसले दिसायचे, कोथिंबीर, कोथिंबीर मळताना घातलेली आहे.
कोथिंबीर आहे. कोथिंबीर मळताना घातलेलं आहे. आलं लसूण मिरची पेस्ट आणि कोथिंबीर मळताना घालायचं.
आलं लसूण मिरचीची पेस्ट करायची आणि शिवाय कोथिंबीर घालायची. बरं, हे घातल्यानंतर तुम्ही त्याचं अं, हे लाटलंय कसं? हे छोटं कसं केलं लाटलंय असं गोल?
ते पापडाचं मशीन
हा, हे पापडाचं मशीन काय आहे? बरं, वा वा. हां, म्हणजे यातला हा गोळा घ्यायचा आहे बघा. आणि हे घ्या बरं.
कर आता दाखव. तुझं येणार ते आमचं येणार नाही ग.
बरं,
बंद केलं.
हा गोळा केला का तुम्ही तयार? ठीक आहे, यापासून तुम्ही हा गोळा तयार केलात. आता बघू पुढं काय करताय. अरे वा वा, छान आहे की, सोपं आहे.
अगदी सोप्या पद्धतीने.
आहे की म्हणजे तुमचं बघून आता आम्ही सुद्धा करायला हरकत नाही. हां,
वडे तळायचं काम सुरू आहे.
या पद्धतीनं हे वडे तळायचं काम सुरू आहे.
म्हणजे या छोट्याशा वड्यामध्ये तेरा धान्य आहेत वेगवेगळी, त्याशिवाय मसाल्याचे पदार्थ आहेत, आलं, लसूण, कांदा. कांद्याचं काही नाव ऐकलं नाही बरं काय, पण कोल्हापुरी चटणीत कांदा असतो. तेल निथळायचं काम हे चालते.
वडा तळून झाला.
हे चाललंय कोंबडा शिजवायचं काम. म्हणजे पहिल्यांदा मसाला घालून त्याला फोडणी द्यायची आणि त्यानंतर त्यात चिकन घालून ते शिजत ठेवायचे.
खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर या गोष्टी फोडणीच्या वेळी घालून त्यानंतर हे चिकन त्यात शिजवलेलं आहे, सुकं शिजवलेलं आहे. म्हणजे कोंब.
ही तयार झाली वडा कोंबडा थाळी. अधिक माहितीसाठी फोन संपर्क करा.